प्रत्येक महिलेच्या अंगी काही ना काही विशेष गुण असतात. त्या गुणांचा उपयोग करून महिलांनी स्वतःला सक्षम करावे, तसेच आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करावे. महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्वच महिलांनी स्वतःचा व्यवसाय उभारून स्वबळावर उभे राहावे, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे यांनी केले. संगमनेर तालुक्यातील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या पेमगिरी येथील महाकाय वटवृक्षाच्या सानिध्यात वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली.
असतील या अडीअडचणी.
यानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. जाकमत बाबा तरुण मित्र मंडळ आणि संगमनेर तालुका महायुती महिला आघाडीच्या वतीने खास महिलांसाठी उत्सव माझ्या कुंकवाचा वटसावित्री पौर्णिमेचा या महिलांसाठीच्या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर आमदार अमोल खताळ यांच्या मातोश्री मंगलताई खताळ, पत्नी सौ नीलमताई खताळ, पंचायत समितीच्या माजी सदस्य सुनीताताई कानोडे, वर्षा डुबे यांच्यासह अनेक महिला मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जाकमत बाबा तरुण मित्र मंडळाच्या सर्व तरुणांनी विशेष परिश्रम घेतले. सौ विखे म्हणाल्या की, आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती रूढ होती. त्यामुळे आईवडिलांकडून मुलांना योग्य संस्कार मिळत होते. मात्र आता विभक्त कुटुंब पद्धत झाली आहे. त्यामुळे संस्कार मिळणं कठीण झाले आहे. महिलांनी एकमेकीचे पाय खेचण्यापेक्षा एकमेकींना सहकार्य करावे. विधवा महिलेला समाजबाह्य न करता तिला मानसन्मान द्यावा, असंही त्यांनी सांगितले. पती गेला तरी महिला कुंकू लावू शकते, कारण तीही समाजाचा भाग आहे. मुलगाच वंशाचा दिवा नाही, मुलगी सुद्धा पणती आहे आणि ती कायम प्रकाश देत असल्याचे विखे यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांच्या मातोश्री मंगलताई खताळ, पत्नी सौ नीलमताई खताळ यांच्यासह उपस्थित महिलांनी महाकाय वटवृक्षाची पूजा करून सर्व सर्व महिलांच्या बरोबरीने सात फेरे मारले आणि या वटसावित्री पौर्णिमेनिमित्त प्रत्येक महिलाला वडाचं रोप भेट देण्यात येणार आहे. त्या वडाच्या रोपाचे घरी रोपण करावे, त्यातून तुम्हाला ऑक्सिजन आणि स्वच्छ हवा मिळणार आहे. त्यामुळे या वटवृक्षाचे सर्व महिलांनी संवर्धन करावे, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांनी केले.
इथले जाखमत बाबा तरुण मित्र मंडळ, स्वराज्य संकल्प भूमी पेमगिरी व समस्त पेमगिरी पंचक्रोशी आणि महिला वर्ग ज्यांनी हा खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आणि या कार्यक्रमासाठी विशेषतः जे काही ताई उपस्थित झाल्या, विखे ताई, त्यांचेही आभार मानते. आणि तुम्ही सर्व महिला आले, तुम महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहे, तुमचं स्वागत करते. आताच खूप छान, मी काही जास्त वेळ घेत नाही कारण की तुमच्या सर्वांचे लाडके भाऊ आमदार झाले, त्याबद्दलही तुमचा आभार मानते. आणि खरं तर कार्यक्रम हा एक निमित्त असतं. ज्याप्रमाणे तुमचे लाडके भाऊ तुमच्या पाठीशी कायम उभेच राहणार आहे प्रत्येक तुमच्या सुखादुःखात, त्याप्रमाणे भाऊंच्या वतीने मी एक तुमची लाडकी भाऊजाई म्हणून नेहमीच तुमच्या सेवेत हजर राहणार आहे. तुम्ही मला कधीही तुमच्या सेवेसाठी कधी दिवस रात्र काही असो हाक मारा, माझं ते कर्तव्य राहील. जसं की तुम्ही तुमचे भाऊ आमदार केले त्यांच्यासाठी आणि तू तुमच्यासाठी मी सदैव सेवेत राहील आणि असंच सहकार्य भाऊंचं राहील. जे काही आपल्या पेमगिरी गावातूनच खरी सुरुवात झालेली आहे भाऊंच्या प्रत्येक कार्याला आणि आपल्या हा गावचं खूप मोठं नाव आहे जे आता कुठं पूर्ण बाहेर येते आणि खूप मोठं अजून आपल्याला काही करून दाखवायचं आहे. आणि महिलां महिलांना म्हणजे एका महिलेशिवाय महिलांना इथून पुढच्या सर्व जे काही विविध सण वगैरे असतात त्याला आणि सर्व तुमच्या याला शुभेच्छा राहील. आणि आपले जे संगमनेर तालुक्याचे आमदार त्यांच्याकडून आणि माझ्याकडून तसेच विशेष सहकार्य ताई आपले शालिनीताई धनश्रीताई असतील त्यांच्याकडे यांच्याकडूनही तुम्हाला नक्कीच सहकार्य राहील आणि तुम्हाला तुमच्या पुढील कार्याला शुभेच्छा. आता.
आज जाखमत बाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपल्या संगमनेरचं वैभव पेमगिरी येथे आज जो काही कार्यक्रम नीलमताईंनी इथे ठेवलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या खताळ मावशी, नीलमताई, उपस्थित सर्वच मतदारसंघातून आलेल्या आमच्या सर्व महिला भगिनी, बंधूंनो, खरं तर सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. कारण वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या निमित्ताने नीलमताईंनी आग्रहाने या ठिकाणी आलं पाहिजे आणि आपल्या महिलांच्या भेटीगाठी घेतल्या पाहिजे ह्या दृष्टीने आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर वटसावित्री पौर्णिमा म्हटलं तर आदल्या दिवशीपासूनच आमच्या महिला भगिनींची जी तयारी असते की ही तयारी म्हणजे नवीन साडी, नवारी साडी, हातात बांगड्या, नथ बीत घालून सर्व तयारी आपल्या आदल्या दिवशी असते आणि उपवास तापास करून मोठ्या प्रेमाने आपण ह्या वटाची पूजा करत असतो. आणि वडाचं महत्व तर आत्ताच आपल्या बंधूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. जर मुळं खोलवर गेले आणि हे खोलवर जाऊन त्या मुळाच्या पारंब्या जशा आपण जतन करतो त्या पद्धतीने जी काही सावली आज मंडप घालण्याचं कारणही काही नाही, आपल्याला ह्या वडाच्या फांद्यांनीच आपल्याला सावली दिलेली आहे. ह्याच पद्धतीने आपल्या कुटुंबामध्ये जे काही मुलांवर आपण संस्कार करत असतो हे संस्कार आजकाल फार महत्वाचे आहे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असायची आणि एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे आजीबाईच्या बटव्यातून आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळायच्या.
परंतु आज दिवसेंदिवस विभक्त कुटुंब पद्धती होत चाललेली आहे आणि ह्या आजीबाईच्या गोष्टीपासून आपण वंचित होत चाललेलो आहोत. म्हणून ह्या वडाने आपल्याला बरंच काही शिकवलेलं आहे. आपण जर आपले मूळ संस्कार शिक म्हणजे आपण धारण केले आणि आपण ह्या पारंब्यांना जपलं तर आपल्याला कशाचीही गरज पडत नाही. वडाचं महत्वाचं काम असतं ऑक्सिजन देणं, आणि ऑक्सिजन दिल्यामुळे सावित्रीची सत्यवानाची कथा तुम्हाला आम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्याच पद्धतीने आपण आपल्या वडाच्या पारंब्या म्हणजे आपले जे मुलं असतील, नातू असतील, पंत असतो, यांना जे काही जतन करणं, त्यांच्यावरती संस्कार करणं हे फार महत्वाचं कार्य तुम्हाला आम्हाला करायचं आहे. आज या निमित्ताने महिला या शब्दामध्ये म म्हणजे मान, ही म्हणजे हिंमतवाली, ला म्हणजे लाजरी, या तिन्ही गोष्टींनी उपयुक्त असलेली आमच्या महिला भगिनी ज्या पद्धतीने प्रत्येक सण उत्साहाने साजरा करत असतात, हा उत्साहाने साजरा करत असण्यामागे फार महत्वाचं कारण पूर्वीपासून चालत आलेले आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्या ह्या देशामध्ये, आपल्या ह्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जो काही मान सन्मान दिलेला आहे, एकही महिना असा नाही की त्याच्यामध्ये ते सण येत नाही. आणि ही सणांची परंपरा आपण वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. याला काहीतरी कारण असतं, हे कारण तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. कोणतीही गोष्ट आपण करत असताना प्रत्येक गोष्टीचं मूळ जर आपण समजून घेतलं नाही तर पोपटपंची शिक्षण काही कामाचं नाही. म्हणून आपल्या महिला भगिनींनी माझं एवढंच सांगायचं आहे की एकमेकीला नाव ठेवण्यापेक्षा, एकमेकीचे पाय ओढण्यापेक्षा एकमेकीला सहकार्य कसं करता येईल या दृष्टीने तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. आज बघतो दररोज दिवसेंदिवस रहदारी वाढत चाललेली आहे. रस्त्यामध्ये जर एखादा ऍक्सिडेंट झाला, हात मोडला, पाय मोडला तर आपण परमेश्वराला म्हणतो, देवा मी एवढं मोठं काय पाप केलं. पाय मोडला तर आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर सांगतात की तुम्हाला एक दीड लाखाचा खर्च येणार आहे. परंतु परमेश्वराने आपल्याला एवढा मोठा देह दिलेला आहे की प्रत्येक अवयवाची किंमत आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी आपले डोळे असतील, कान असतील, आपली वाचा असतील, त्या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक अवयवाचा उपयोग जर चांगल्या पद्धतीने केला तर देव तथास्तु म्हणत असतो. म्हणून महिला भगिनीच्या दृष्टीने आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब असतील, यांनी जो काय पोळपाट लाटणं तिने इथे साडेसातशे रुपयाला विकलं, तोच पोळपाट लाटणं मुंबईसारख्या ठिकाणी साडे अकराशे रुपयाला, साडे अकरा हजार म्हणजे अकराशे रुपयाला विकला आणि दहा दिवसामध्ये तिने दहा लाखाचा व्यवसाय तिथे केला. जिला लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं. मला एवढंच सांगायचं आहे, प्रत्येक महिला हुशार असेल असं नाही, प्रत्येकीच्या अंगी गुण असते, ते गुण दाखवण्याची संधी तुम्हाला आम्हाला मिळाली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आमच्या महिला भगिनी राहत नाही. आठवड्याभर जर आपण काम केलं शेतामध्ये, बाजारात जातो, भाजीपाला घेतो, कडधान्य घेतो, सर्व गोष्टी घरामध्ये लागतात ते घेतो आणि उरले सुरले पैसे आपण चिमुकले मुलं आपल्या घरामध्ये वाट बघत असतात त्यांच्यासाठी भेळीचा जिलेबीचा पुडा घेतो. त्या पुड्याचा द्वारा सुद्धा आपल्या महिला भगिनी वाया जाऊन देत नाही. तिला माहिती आहे कपडे शिवायला उपयोगी पडणार आहे. जुनी साडी जरी लागली आमच्या महिला भगिनी ती फेकून देत नाही. तिला माहिती आहे माझी मुलगी बाळात मला नेणार आहे, गोधडी दुपटी शिवायला ती साडी उपयोगी पडणार आहे. जर अशा बारीक सारीक गोष्टीचा उपयोग विचार जर आमच्या महिला भगिनी करत असतील तर निश्चितच चांगली काम करण्याची संधी जर मिळाली तर संधीचं सोनं केल्याशिवाय आमच्या महिला भगिनी राहणार नाही. म्हणून महिला भगिनी, माझी कळकळीची विनंती आहे की आपण प्रत्येक.